नमस्कार शेतकरी मित्रांनो, सकाळी एक आपण अपडेट घेतलं होतं की मंत्रिमंडळाची हालचाल सुरू झालेली आहे. तर आजची माहिती आहे की कर्जमाफीबद्दल सरकार हालचाल करत आहे. तर कर्जमाफीबद्दल काय हालचाली आहेत ते आपण सरकारविषयी जाणून घेऊयात. तर सरकारच्या धोरणावरील नाराजी आहे शेतकऱ्यांमध्ये. तर त्यामुळे सरकारला कळालं आहे की शेतकरी नाराज आहे, त्यामुळे आपल्याला कर्जमाफी ही करावी लागणार आहे. त्याबद्दल आज निर्णय चालू आहे मंत्रिमंडळाचा. आणि दुसरं म्हणजे लोकसभेमध्ये शेतकऱ्यांनी दाखवलेली नाराजी, कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, या पिकाला भाव कमी प्रमाणात मिळाल्यामुळे शेतकरी हा त्यांच्यावरती नाराज आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये त्यांना इंगा दाखवला आहे. त्यामुळे शेतकरी आपल्यावर नाराज आहे हे त्यांना कळालं आहे. त्यामुळे येत्या विधानसभेमध्ये आपल्याला काय करतील काय सांगता येत नाही. त्यामुळे तिसरा म्हणजे कर्जमाफीवर अडून बसले शेतकरी. तर शेतकऱ्यांच्या शेतावरती बोजा आहे सातबाऱ्यावरती, तर तो बोजा कमी व्हायला हवा आहे असा शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार आहे. तर शेतकरी अडून बसला आहे की आपली कर्जमाफी झाली पाहिजे आणि यासाठी आज माहिती मागवली आहे. 2019पासून ते 2023पर्यंत कर्ज किती आणि पैसा किती लागेल याविषयी आज मंत्रिमंडळामध्ये माहिती मागवण्याचा निर्णय झालेला आहे. तर ही माहिती आज मिळाली आणि मंत्रिमंडळ हालचाल करत आहे.